हॅलो फ्रेंड्स, मी खूप मूर्ख आहे, बावळट आहे, बिंडोक आहे, अकलीचा अजिबात भाग नाही आहे मला. आता मी मयंकच्या पप्पाशी लग्न करणार आहे. त्याचं कारण काय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओमध्ये तुम्ही एंडपर्यंत बनून राहा. इकडं आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे, तुमच्याकडे आहे का नक्कीच सांगा. एवढा तुफान पाऊस चालू आहे की विचारूच नका. ते दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण भरपूर पाऊस चालू होता. मस्त गॅलरीमध्ये घेऊन बसून पावसाचा आनंद घेत होते मी. तर चला मग आता सुरुवात करूया. तुम्हाला सांगते कसा काय विषय. सगळेच म्हणताय लग्न कर लग्न कर, तर चला.
पाऊस चालू आहे बघा, कॅमेऱ्यामध्ये येत नाही आहे पाऊस, पण मग लय पाऊस चालू आहे जोरात एकदम.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून good good evening, sorry good evening, good morning नाही आहे, गुड इव्हिनिंग आहे. संध्याकाळी हा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे मी. इकडं भरपूर जोराचा पाऊस चालू आहे, विजा कडकून राहिल्या, गडगड गडगड करून राहिलेला आहे आभाळ. आणि आज माझे सगळे कामं तसेच पडलेले आहेत, कामच नाही केले, आवरलंच नाही, भांडे कुंडे सगळे पडले. फक्त आंघोळ केली, देवपूजा केली सकाळी, त्यानंतर करून खाल्लं जीवाला. आज खाल्लं बाबा पोटभर, कारण माहिती का असलं म्हणजे एकटी आहे त्याच्यामुळे करून खाऊ पण वाटत नाही. मला असं वाटतंय प्यायचं पाणी आलेलं आहे. बाई लई डोक्याला वैताग आहे. खाली जावं लागते प्यायचं पाणी आणायला. प्यायचं पाणी वर आ यायला पाहिजे ना, कनेक्शन करून ठेवलेलं नाही आहे त्या लोकांनी तसं, म्हणून आता पाणी भरून आणते बाबा. तर आजचे कामं तसेच पडलेले, आता करील मी, आवरेल कामं. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, रात्री ना अचानक म्हणजे लयच असं घबराट व्हायला लागली, असं नाही का दम लागल्यासारखं होतं. असं आपण कुठं लय फास्ट पळालो ना कुठं, तेव्हा कसं दम लागल्यासारखं होतं, त्या टाईप दम लागल्यासारखं होतं. तर मला रात्री ना असं दम लागून असं म्हणजे नाही का एकदम घबराट झाली, श्वास थांबल्यासारखं झालं पूर्ण. लयच विचार करून टेन्शन घेते मी, काय करू, माझे विचार करण्याची ते हेच थांबत नाही सवय. काय उपाय असेल ना तुमच्याकडे मला नक्की सांगा. विचार लई करते मी लोकांचा, मी कितीही म्हणते लोकांना इग्नोर करा करा करा, पण शेवटी डोक्यामध्ये विचार येतातच. तर आता तुम्ही थंबनेलवर जो विषय बघितला आहे त्याच्यावरच आपण चर्चा करणार आहे. थांबा जरा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. अजून पण मला घबराट होते, दम लागते बोलतानासुद्धा, असं कंटिन्यू बोललो की त्रास व्हायला लागला आहे, असं दम लागतोय, दम. उभं पण राहून होता येत नाही. असं उभं राहिलं ना जास्त वेळ तर डायरेक्ट असं अंगावर काटा येतो, अंग थंड पडून असं चक्कर आल्यासारखं होतं, डोक्यामध्ये मुंग्या यायला लागल्या. बापरे, भयंकर त्रास व्हायला लागला मला. नाही, हाय हाय हाय, सध्या मी इथंच आहे, जात नाही. तर काय विषय, अचानक मध्ये पाणी आला म्हणून सगळा गडबड झालेला आहे. बोलते मी तुम्हाला, एकदा पाणी भरून येऊ द्या. पाणी भरून आली की आपण आपला विषय कंटिन्यू करू. तर तुम्ही कंटिन्यू राहा, आलीच थोड्या वेळात. आधीच एकतर बापरे, एकतर आधीच दम लागतोय, त्यात खालून पाणी आणलंय खालच्या मजल्यावरून, तळ मजल्यावरून.
काय करायचं, पर्याय नाही. स्वतःची कामं बोलता बी येत नाही मला बघा. स्वतःचे कामं स्वतः करावंच लागतील. रात्री काय झालं, अचानक एवढा दम लागला, बापरे विचारूच नका. असलं घबराट झाली ना एकदम, असं घाम, अंगपाय गार पडून गेला, असं डोक्यामध्ये मुंग्या. कधी कधी मला आहे ना असला प्रॉब्लेम होतो, लय टेन्शन घेतलं ना अति प्रमाणाच्या बाहेर, स्पेशली मी एकटी राहिल्यावर असं होतं. हे पाचवी वेळेस आहे, याच्या अगोदर चार वेळेस ॲडमिट होऊन बसलेली आहे असल्या चक्करमध्ये. श्वास थांबायच्या, घबराट झाली ना मला, डायरेक्ट श्वास थांबतो माझा आणि मग ॲडमिट करायची वेळ येते. म्हणलं इथं आपल्याला <laughs> ॲडमिट करायला कोण नाही, लय टेन्शन घेऊन जमणार नाही. डायरेक्ट झोपायचे प्रयत्न केले, साखर बिकर खाल्ली, कधी बी पी लो होतो तर कधी हाय होतो, असलं प्रॉब्लेम होतं. बी पी प्रत्येकाला असते बरं का, काही आजार बिजार नाही, नाही तर परत म्हणणार. तर असू द्या, चला महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया आपण थंबनेलच्या. तर हे बघा, असले हाल आहेत माझे, म्हणून मी टिकत नाही कुठं <laughs> असंच म्हणणार, बरोबर. काही काही बाया ना एवढ्या निगेटिव्ह राहतात की त्या निगेटिव्हच कमेंट करतात. तर आता हा भाग जाऊ द्या बाजूला, महत्त्वाचा मुद्दा घेऊ. मला एक गोष्ट समजत नाही की लोकं कशी काय अशी कमेंट करत असतील. म्हणजे जे लोकं अशा पद्धतीचं बोलत असतील, एकतर त्यांचं शिक्षण कमी असेल. म्हणजे मला कोणाला वाईट बोलायचं नाही बघा, प्लीज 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 मला समजून घ्या, माझ्या जागेवर राहा आणि मग विचार करा. कारण मी खरंच अशांना चांगलं बोलू की वाईट बोलू किंवा काय बोलू किंवा कोणत्या भाषेत कोणत्या पद्धतीने उत्तर देऊ, मला काहीच कळत नाही खरंच. कारण जी गोष्ट अशक्य आहे, इम्पॉसिबल आहे, जमूच शकत नाही, होऊच शकत नाही, शक्यच नाही ती गोष्ट, तर अशा गोष्टीवर चर्चा करण्यात बोलण्यात काय अर्थ आहे का बरं. आता मेन म्हणजे थंबनेलवर तुम्ही पॉईंट बघितलाच तर त्याच्यावरून तुम्हाला प्रश्न पडला असेल, मलाही प्रश्न पडतो. ज्यावेळेस तुम्ही असे बोलता ना तसं मलाही प्रश्न पडतो. कोणी कोणी लोकं असे कमेंट करतात की तू जा तिकडे, नवरा तो नवरा असतो, पहिला तो पहिला असतो, त्याच्यासंग परत लग्न करून घे किंवा त्याच्याकडे जा. एकतर मला सांगा, डिवोर्स झाल्यावर कोणती प्रथा आहे नवऱ्याकडे जाण्याची? ज्यावेळेस आपण घरातून नाराज होऊन रुसून फुगून माहेरी निघून जातो तर परत नवऱ्याकडे जाऊ शकतो. डिवोर्स झाल्यावर परत नवऱ्याकडे जाऊ शकतो, ही नवीन प्रथा निघाली का? बरं जाऊ द्या, तुम्ही म्हणणार परत मग लग्न कर परत त्याच्यासोबत, आणि अशा होत्या होत्या पण असल्या कमेंट की परत त्याच्यासोबतच लग्न कर. भरपूर म्हणजे चांगल्या पद्धतीने आल्या होत्या कमेंट, मी कोणाला वाईट बोलणार नाही, कारण कमेंट चांगल्या पद्धतीने आल्या की तू तिकडे जा किंवा परत लग्न कर किंवा तिकडे राहा किंवा त्यांच्या सपोर्टला राहा, बऱ्याच काही. पण मला एक गोष्ट कळत नाही, ज्यावेळेस आता एक वर्ष पण नाही झालं अजून, एका वर्षात एवढ्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे माझ्या आयुष्यात. ज्यावेळेस मी मागच्या वेळेस जेव्हा तिकडे गेली होती त्यावेळेस माझ्यासोबत काय काय झालं आहे हे सगळ्यांनी बघितलं. मला किती त्रास दिलेला आहे. मी स्वतःहून गेलती ना, पांचटसारखी मलाच गरज होती, मीच गरज गरज दाखवली, मलाच लई गरज होती म्हणून मी गेली होती. मग मी स्वतःहून गेल्यानंतर मला कोणत्या पद्धतीची वागणूक दिली, किती माझा मानसन्मान ठेवला, किती लो किती त्या लोकांनी जीव लावला किंवा किती बदलले ते लोकं.
हे दिसलंच तुम्हाला. मी तेच बघायला गेली होती. मला वाटलं चल लास्ट टाईम चान्स देऊन बघू, जर सुधारले असतील, बदलले असतील. मी खरं तर त्यांना सोडायचं कारण हेच होतं. स्पेशली फक्त मयंकच्या पप्पाबद्दल बोलणार मी, जास्त कोणाबद्दल बोलणार नाही. आणि त्यांच्याबद्दलही बोलायचा काही अधिकार राहिला नाही किंवा काहीच म्हणजे आता आमचं काही नातंच नाही आहे. डिवोर्स पेपरवर सिग्नेचर झाले त्या दिवसपासून तो कोण आणि मी कोण, विषय संपला. पण येऊन जाऊन गोष्ट लेकरापर्यंत येते, बरोबर. पण माझ्या ठिकाणी स्वतःला तुम्ही ठेवून बघा की मी स्वतः तिथं जाऊन मी त्याच्यासाठीच गेलती की तो सुधारला असेल, तो चेंज झाला असेल, बदलला असेल, काहीतरी होईल चांगलं, त्याला बापाचं प्रेम भेटेल पोराला, असा विचार करून मी तिथपर्यंत गेली होती. मग स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट घालवून मी तिथपर्यंत गेली आणि त्या लोकांनी माझी किती इज्जत ठेवली. ज्या वेळेस त्याच्या भाऊजाईने माझ्यावर हात उचललं, चुकी माझी असू दे किंवा पुढच्या व्यक्तीची असू दे, पण ज्या वेळेस तिने हात उचललं त्यावेळेस जर त्यांनी बोलला असता की तुझा माझ्या बायकोवर हात उचलण्याचा काय संबंध, दोन शब्द जर मला ना बोलता तिला बोलला असता ना, तुम्हाला सांगते टिकून दाखवलं असतं, राहून दाखवलं असतं, अख्ख्या दुनियाच्या विरोधात गेली असती, काही केलं असतं मी. पण तो माणूस ग्रेट म्हणला असता, मन जिंकलं असतं त्यांनी तेव्हा माझं. पण दरवेळेस जसं होतं ना तसं त्याही वेळेस झालं. मला तिथं जाव मारते, सासू मारते, नणंद मारते, एवढ्या सगळ्या गोष्टी होतात. आणि लोक जो नवरा आहे ज्याच्या भरोश्यावर आपण राहतो त्या घरामध्ये, तोच जर आपल्यावर अन्याय अत्याचार होताना डोळ्यांनी स्वतःच्या बघत असेल ना, त्यांच्या साईडनी जाऊन उभा राहत असेल, तर असं माणूस काय कामाचं सांगा. एक माणूस चांगला बाप झाला, एक माणूस चांगला भाऊ झाला, एक माणूस चांगला मुलगा झाला, याचा अर्थ हे नाही की तो माणूस चांगला नवरा पण होऊ शकतो. चांगला नवरा होणं प्रत्येकाच्या बसची गोष्ट नाही, समजलं ना. प्रत्येकाला जमत नसतं ते चांगला नवरा होणं. मी भरपूर केलं, माझ्या बाजूनी बोलणारे भरपूर आहेत तिथंच, त्याच मोहल्ल्यात, त्याच गल्लीत, त्याच एरियात आणि त्या पूर्ण गावात माझ्या बाजूनी बोलणारे भरपूर आहेत. पण विषय कुठे येतो, त्या लोकांना तिथं राहायचं आहे टिकून. माझ्या बाजूनी जर कोणी बोलायला गेलं ना तर त्यांच्या नजरेत पडतात ते लोकं की आपले असून तिच्या बाजूने बोलतात. मग ते म्हणतात ना ज्यांना म्हणजे त्यांना जिथं राहायचं आहे मग ते लोकं त्यांच्या बाजूने बोलणारच. ठीक आहे, माझ्या गाववाले माझ्या बाजूने बोलणार, त्यांच्या गाववाले त्यांच्या बाजूने बोलणार, असा विषय असतो. तर मला सांगायचं एवढंच आहे, जास्त किटकिट लावायची नाही या विषयावर. मी भरपूर असे कमेंट वाचले, कमेंट बघितले की तू परत जा, परत तिकडे जा, तोच ग्रेट आहे आणि त्यांनी सगळ्यांचे मनं जिंकले. बरं ठीक आहे, सगळ्यांचे मनं जिंकले असं तुमचं म्हणणं असेल, पण माझं मन नाही जिंकलं. पोराला त्याला अचानक दाखवल्यानंतर म्हणजे भेटायला पाठवलं मी तिथं गेल्यानंतर डायरेक्ट त्याने दोन शब्द बोलला, लाड केलं म्हणून सगळं काही झालं असं नाही ना. एवढे दिवसापासून मी सांभाळते, मी जीव लावते, मी सगळ्या काही गोष्टी करते त्याच्यासाठी, त्याचं शिक्षण, त्याचा सांभाळ मी करते. थोडा त्रास होतो एकदम असं घबराटचा.
तर मला सांगा, एव एवढ्या सगळ्या गे गोष्टी ज्या मी केल्या त्या कोणालाच दिसल्या नाही, माझा चांगुलपणा कोणालाच दिसला नाही. पण थोडंसं त्यांनी जीव लावण्याचा दिखावा का केला ते लगेच दिसलं. थोडे दिवस ठेवल्याने कोणी बाप बनत नसतं, जन्म दिल्याने कोणी बाप बनत नसतं, थोडाफार खर्च केल्यानेही कोणी बाप बनत नसतं. कायमची जिम्मेदारी घ्यावी लागते जोपर्यंत आपला कर्तव्य असतो. म्हणजे मी एवढे दिवस गेलं ते गे केलंय ना, ते सगळं गेलं खड्ड्यात आणि एका दिवसांनी पुढचा व्यक्ती राजा बनला. मागच्या वेळेस पण तेच झालं होतं. मयंकचा बड्डे होता, पुढच्या व्यक्तीला मी इन्व्हाइट केलं होतं, स्वतःहून कॉल करून इन्व्हाइट केलं होतं बड्डेसाठी, कारण पाचवा बड्डे होता त्यावेळेस. मी इन्व्हाइट केलेलं कोणाला दिसला नाही की चला बाबा एवढा तरी मान ठेवला की पाचव्या बड्डेला बोलवला. पण पुढचा व्यक्ती धावत पळत येऊन पाच दहा हजार खर्च काय केले तर तो महान बनला. म्हणजे एवढे दिवसापासून मी झटली, मी पार लोकांना त्याच्यासाठी भिकासुद्धा मागितली असंच म्हणेल मी. कारण ज्यावेळेस फर्स्ट टाईम पोराला शाळेत टाकलं होतं किती माझ्यावर वाईट वेळ होती त्यावेळेस मला माहिती आहे. ज्या लोकांवर विश्वास होता, जवळचे होते, त्यांनी वेळेवर साथ सोडली, त्यांनी वेळेवर विश्वासघात केला, त्यांनी वेळेवर धोका दिला, तेव्हा माझ्यावर अशी वेळ आली होती, तेव्हा नाही लोकांना दिसलं. आणि आता तो माणूस ग्रेड बनला, तो माणूस महान बनला. म्हणजे मला या असल्या कमेंटवरून एक प्रश्न निर्माण होतो की लोकांना हे नाहीच आहे का अजिबात, म्हणजे ते विचार कुठून करतात काही समजत नाही. मी माझ्या बाजूने होईल तिथपर्यंत प्रयत्न केले, तिथं गेली, मला वाटलं सगळं काही चांगलं होईल. मी पोरासाठीच गेलती ना, मी माझ्यासाठी गेलती का? माझं काय मी खाऊन पिऊन जगत नव्हती का? मी मरत होती का? उपाशी राहत होती? काहीच नाही. आले तसे दिवस काढलेच ना आज आत्तापर्यंत, आत्ताही काढते. आत्ता मी गेल्यावर जेव्हा पोराला तिकडे सोडलं तेव्हा मी एकच बोलली की माझं करिअर होऊस्तोवर त्याला वर्ष लागू, दोन वर्ष लागू, तीन वर्ष लागू, एका फील्डमध्ये काम करते, तिथं करिअर होऊस्तोवर तुम्ही तुमच्याकडे ठेवा पोराला. एखादा काय म्हणतं ठीक आहे तू पोरासाठीच करते ना, आज उद्या तुझा करिअर झाला तर ते पोराला पोराच्याच कामाला येणार आहे, ठीक आहे करू आम्ही सपोर्ट. म्हणजे आम्ही म्हणजे स्पेशली त्याच्या बापासाठी. त्याच्या बापाला एवढं पण वाटलं नाही, तो डायरेक्ट म्हणतो की मी नाही करू शकत, तुला जर द्यायचं असेल तर कायमचं दे पोराला माझ्याकडे, तू येत जा, बोलत जा, भेटत जा त्याला. पण आम्ही म्हणजे असं डायरेक्ट कायमचं नाही ठेवू, म्हणजे दोन तीन वर्ष नाही ठेवू शकत, सॉरी हं थोडं मिस्टेक झालं, दोन तीन वर्ष नाही ठेवू शकत तुझा करिअर होऊस तर. म्हणजे त्यात ठीक आहे, मी असं पण म्हणत नाही मला सपोर्ट करा म्हणून, पण ते त्यांचंच पोरगं सांभाळणार आहेत ना, मग एवढं पण त्यांना जर जमत नसेल तर मग काय बोलायचं. याला स्वार्थ म्हणतात, याला अजिबात प्रेम म्हणत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे आमचं जर जीव गुंतलं, आमचं जर मन बद म्हणजे हे झालं त्याच्यामध्ये दोन तीन वर्ष समजा पोराला टी दोन तीन वर्षाची गोष्ट करत नाही मी, लईच लई एक वर्ष, एक वर्ष जरी पोराला तिकडं ठेवलं आणि त्यांचं जर पोरामध्ये मन गुंतला तर मग त्यांच्यासाठी पोराला सोडणं ते अवघड होऊन जाईल. पण मी स्वतः पण ठेवायला तयार आहे ना, मग माझ्यासाठी अवघड नाही का? मी पण तर वर्षभर ठेवते ना. म्हणजे याच्यावरून विचार करा, एवढे वर्ष मी सांभाळलं ना, अचानक जर पोरगा मला मोठा झाल्यावर सोडून जाईल, एक्झाम्पल सांगते, विचार करा थोडासा, त्यावेळेस मला काय वाटेल? मग मी पण असंच स्वार्थी विचार करायचा का? नाही नाही आपण खर्च नाही करायचा, आपण लहानाचं मोठं नाही करायचं, आपण शिक्षण नाही द्यायचं, आपण नाही त्याचं दुखलं सुकलं खाणं पिणं बघायचं, कारण तो मोठा झाल्यावर आपल्याला सोडून जाईल, असले विचार माझ्या पण तर मनात येऊ शकतात ना. पण नाही, मी असले निगेटिव्ह विचार नाही करत. शेवटी माझा मुलगा आहे, जोपर्यंत माझ्या नशिबात आहे तो माझ्याजवळच राहणार आहे.
जेव्हा त्यांच्याकडे जायचं त्याच्या नशीब, त्याच्या नशिबात आईचं प्रेम लिहिलं आहे का बापाचं लिहिलं आहे हे वरून ठरवून येतं, हे आपण नसतो ठरवत. ठीक आहे. ज्याच्या नशिबात आईबाप दोघांचंही प्रेम नसतो त्याचे आईबाप घेऊन जातो देव. ज्याच्या नशिबात फक्त आईचं प्रेम असतो त्याचा बाप घेऊन जातो. ज्याच्या नशिबात फक्त बापाचं प्रेम असतो त्याचे आई घेऊन जाते. असं होत असतं. माझ्या बाप माझ्या बाबतीत तेच झालं, आई आणि बापाचं दोघांचंही प्रेम नव्हतं. मग मी तेच दिवस माझ्या पोराच्या वाट्याला येऊ नको म्हणून मी एक चांगला विचार केला की ठीक आहे, आमचे तर नाही जमत, आमची तर नाही पटत, पण एक करू शकते मी. स्वतःच्या मनाला विचारलं, चल ठीक आहे, जगामध्ये कोणताही माणूस आपल्या पोराला बापाचं प्रेम नाही देऊ शकत, हा चांगला अनुभव घेतलेला आहे मी. तेव्हा कुठं मी असा निर्णय घेतला. त्याच्यामुळे म्हणलं चल आमचं नाही जमत तर काय झालं, येऊन जाऊन बोलून भेटून जर त्यांचं प्रेम कायम राहत असेल बापलेकाचं तर मी चांगलं नाही केलं का? एकानेही बोललं नाही की तू त्या पोराचा विचार केला, त्याला बापाचं प्रेम भेटावं म्हणून तू त्यांना पोराला त्याच्याकडे सोडून आली किंवा भेटवलं, हे कोणाला दिसलं नाही. हे कोणीच बोललं नाही की तू पोराचा विचार केला म्हणून. म्हणजे असंही मी स्वार्थी झाली आणि तसंही मी स्वार्थी झाली. म्हणजे बोलायला कसं वाटत नाही बरं. आणि हे शक्यच नाही. ज्या ज्या लोकांना असं वाटतं ना, प्लीज रिक्वेस्ट आहे, स्पेशली असे काही काही भाऊ आहेत, काही काही ताई आहेत जे मला पर्सनली पण मेसेज करून कॉन्टॅक्ट करून सांगतात की तू पोराला तिकडे सोडून दे, शेवटी पोरगं त्यांचंच आहे. म्हणजे अरे काय बोलता, काय बोलता, खरंच काय बोलता तुम्ही लोकं, शपथ काय बोलता, किती जवळचे राहू दे, मला घेणं देणं नाही. ते नाते तुटले तरी चालतील, मला नको आहेत असले नाते, कोणते मानलेले बहीण भाऊ नको, कोण नको. काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का त्याचाच पोरगा आहे? तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कसं कळत नाही? तुम्ही स्वतःवरून काहीतरी हे करा ना की तुम्ही आईबाप असाल किंवा तुमच्या आईबापाला विचारा असं झालं असतं तर काय केलं असतं. म्हणजे बोलताना जरा विचार करा. अशक्य गोष्ट शक्य होऊ शकत नाही, ही पूर्ण इम्पॉसिबल आहे ही गोष्ट की मी पोराला स्वखुशीने सोडणार त्याच्याकडे, ते पण कायमचं. जगातली कोणतीच आई असं करू शकत नाही. हां, भरपूर अशा राहतात ज्या नवरा म्हणजे नवरा टाकून पोरगं टाकून दुसऱ्या माणसामागं निघून जातात, पण त्यातली मी नाही बरं का. मी माझ्या पोराला सांभाळलं, एवढे दिवस जीव लावला, सगळं केलं आहे मी त्याच्यासाठी. माझ्याकडून होईल तेव्हापर्यंत मी करत राहणार आहे शेवटपर्यंत. ज्या दिवशी नाही होईल त्या दिवशी पाहिला जाईल. पण आहे ना, माझ्या माझ्याजवळ जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढं मी करते ना. मी अपेक्षा केली नाही. फक्त हां, माझं एकच म्हणणं होतं, एक वर्षभर ठेवा, जर माझं करिअर झालं तर त्या पोराच्याच कामात येईल. पण पुढचा व्यक्ती किती स्वार्थी आहे हेही दिसलं ना त्याच्यावरून. चार आठ दिवस घरी ठेवलं, जीव लावलं, म्हणजे याचा अर्थ हे नाही की सगळं काही त्यांनी केलं. मी केलेलं गेलं का खड्ड्यात सगळं. त्याच्यामुळे विचार करायचा. आणि ही गोष्ट तर इम्पॉसिबल आहे. जे लोक बोलत होते ना, म्हणजे जवळचे बाई भरपूर होते की तू जा तिकडे, त्याची परत माफी माग आणि परत त्याच्याशी लग्न कर, म्हणजे काय बोलताय याला खरंच खरंच अर्थ आहे का असल्या गोष्टींना? खरंच अर्थ आहे का बरं? म्हणजे बेअर्थी गोष्टी काहीच त्याला म्हणजे अर्थच नाही. असलं बोलून काय फायदा आहे का?
तुझा परत त्याच्याकडं, परत त्याच्याशी लग्न कर, तोच सगळं काही. अरे तो जर चांगला असता तर मी त्याला सोडलंच कशाला असतो? हा तर मोठा प्रश्न आहे ना. मला काही ना काही त्रास होता. हे बघा, ऐकणारे बघणारे व्हिडिओ पुरतं बोलू शकतात, बघू शकतात, पण प्रत्यक्षात ज्याला त्रास होतो, प्रत्यक्षात ज्यांनी भोगलेलं आहे, प्रत्यक्षात ज्याच्यावर अन्याय अत्याचार होतो ना, त्यालाच कळतं की आपल्यासोबत खरं काय झालेलं आहे, आपण का नाही तिथं राहू शकत, आपल्याला कोणता त्रास होतो. बऱ्याच गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टी ओपन सांगायच्या नसतात, उघड सांगायच्या नसतात. ठीक आहे, त्याची माझी जमत नाही, त्याची माझी पटत नाही, जमलं असतं तर तुटलंच नसतं. मग स्वतःला त्रास करून घेण्यात काही अर्थ आहे का? त्याच्यामुळे विषय क्लोज केलेला आहे मी. पण हां, एक गोष्ट तर माणुसकीच्या नात्याने ठेवली ना का जाऊ दे, डिवोर्स पेपरमध्ये काय नमूद केलेलं आहे, डिवोर्स पेपर पण आणलेले आहेत, पॉसिबल झालं तर या कम्युनिटीला लावून देईल. याच्या अगोदर सॉरी इथं व्हिडिओमध्ये लावून देईल. याच्या अगोदर पण मी कम्युनिटीला डिवो डिवोर्स पेपर लावलेले होते, त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे मुलाचं पालन पोषण शिक्षण सगळी जिम्मेदारी आईकडे लग्नापर्यंतची, आणि बापाचा काहीही अधिकार नाही मुलावर, भेटायचं नाही, बोलायचं नाही, कशाचं नाही, कशाचंच नाही. जेव्हा मयंक मोठा होईल, जेव्हा पोरगा मोठा होईल तेव्हा बघितलं जाईल तो जातो नाही जात, तेव्हाचा प्रश्न आहे. पण सध्या तरी बोलायचं भेटायचा विषय नाही. आणि जे मुलं लहानपणापासून कधी बापाला बघितलंच नाही, बोलले भेटलेच नाही, त्यांना अटॅचमेंट राहून नाही जात. तो मोठा झाला ना, डायरेक्ट अठरा वर्ष झाल्यावर तो तिकडं जाणार नाही. तो हेच बघल की माझ्या मम्मीने माझ्यासाठी किती स्ट्रगल केले, किती जीव तोडून मेहनत केली, काय काय केलं, कसं कसं लहानाचं मोठं केलं, कसं माझं शिक्षण केलं, या गोष्टीचा एकदा तो नक्की अभ्यास करेल आणि मग विचार करेल काय करायचं. कारण सगळं काही प्रॉपर्टी, संपत्ती, पैसा हेच नसतं. जीव, प्रेम, काळजी, माया हे पण गरजेचं असतं. सगळं काही पैशानीच चालत नसतं. कोणाला कितीही पैसे द्या, आपल्या जी आई जीव लावू शकते ना मुलाला, तसं जीव कोणीच नाही लावू शकत, तुम्ही करोडो दिले तरी. आपलं ते आपलंच असतं म्हणतात. त्याच्यामुळे विचार करत जा जरा बोलताना. आणि असल्या प्लीज जवळचे असो दूरचे असो, ज्यांना मी ओळखत नाही किंवा ज्यांना मी ओळखते त्यांनी पण असले कमेंट करू नका किंवा असलं मला पर्सनली पण सजेशन देऊ नका की तू जा तिकडे आणि त्याच्याशी लग्न कर. मी देऊन बघितलं शेवटचा चान्स, आता माझी अजिबात म्हणजे कॅपॅसिटी नाही कोणत्याही गोष्टीची. मला फक्त माझ्या करिअरकडे लक्ष द्यायचं, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं व्हायचं आहे, मी काहीतरी करील तर माझ्या पोराचंच भविष्याचा भविष्य उज्ज्वल होईल. ठीक आहे, त्याच्यासाठीच करते मी जे काही करते. आतापर्यंत बस झालं, फुल टाईम वेस्ट झाला. आता लोकांवर विश्वास करायचं बंद करून दिलेलं आहे, मी सोडून दिलेलं आहे. कारण प्रत्येक व्यक्ती हा विश्वासघात करतोच, कितीही चांगला राहू दे पुढचा व्यक्ती, आपण त्याला कितीही चांगलं समजा, प्रत्येक व्यक्ती विश्वासघात करतो. त्याच्यामुळे माझा आता कोणावरही विश्वास राहिलेला नाही. माझं काम भलं मी भलं, दोन टाईम खाऊन सुखी आहे. कसं का होईना माझा मुलगा आहे, त्याचा जीवनाचा अधिकार, त्याचा जीवनाचे निर्णय घेण्याचा अधिकार मला आहे की त्याला मी कुठं सोडलं कुठं नाही. दोन दिवस झाले मी तिकडं पोराला सोडलं, ते एवढे चावचाव म्यावम्याव करायला लागले यूट्यूबवर सगळे सगळे की विचारूच नका. जसं काही मी आतापर्यंत केलं ते दिसलंच नाही आणि सोडलं ते लगेच दिसलं. म्हणून सांगते, तो माझा मुलगा आहे, त्याच्या जीवनाचे अधिकार, त्याच्या जीवनाचे निर्णय घेण्याचा अधिकार पूर्णपणे मला आहे. काय करायचं काय नाही करायचं, कुठं ठेवायचं, हॉस्टेलला टाकायचं का त्याच्या बापाकडं ठेवायचं का माझ्याकडं ठेवायचं, आणि कसा त्याचा पालनपोषण करायचं, त्याला कोणत्या शाळेत शिक्षण द्यायचं किंवा काय करायचं ना काय नाही करायचं त्याच्यासाठी.
हा सर्वस्वी माझा अधिकार आहे. त्याच्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, मला हे असले फालतू सजेशन तर कोणीच देऊ नका की तू परत जाऊन तिकडे लग्न कर, कारण तो त्या लायकीचा असताना तर सोडायची वेळच आली नसती. आणि ज्या टायमिंगला मला मारहाण झाली तिथं त्या टायमिंगला जर मी अजूनही सांगते, त्या टायमिंगला जर तो व्यक्ती माझ्या पाठीशी उभा राहिला असताना अख्ख्या दुनियाच्या विरोधात गेली असती मी, त्याच्यासाठी काहीही केलं असतं. कारण नवरा आपला आहे ना तर सगळे आपले आहेत सासरी, नाहीतर नवरा जर आपल्या विरोधात असेल ना तर सासरचे मग आपल्याला कसे करतात ते सगळ्या लेडीजला माहिती सांगायची गरज नाही आहे. ज्यांचं ज्यांना त्रास आहे ना स्वतः सासरी त्यांना सगळं माहिती आहे, जास्त सांगायची गरज नाही. हां, तोंड कोणत्या बाया चालवतात? ज्यांना सासरच्या लोकांचा अजिबात त्रास नाही, ज्यांना नंदेचा त्रास नाही, सासूचा त्रास नाही, कोणाचा त्रास नाही, त्या बाया तोंड चालवतात. आणि ज्या अशा मजबुरीमध्ये राहतात बिचारे, त्यांची काहीतरी मजबुरी असते. तो खूप वेगळा विषय, तो याच्यात येतच नाही, मोडतच नाही याच्यात तो विषय. त्याच्यामुळे जाऊ द्या, जे होते ते चांगल्यासाठी होते, जे झालं आहे ते पण चांगल्यासाठी झाले आणि जे होणार आहे तेही चांगल्यासाठी होणार आहे. त्याच्यामुळे मी एवढं लोड घेत नाही. फक्त मला माझ्या गोलवर फो फोकस करू द्या. ते तसले निगेटिव्ह कमेंट करून किंवा पर्सनली बोलून, भाऊ दादा ताई रिक्वेस्ट आहे माझं, मला असं इमोशनल करू नका किंवा मला भटकवण्याचं, माझं मन भटकवण्याचा प्रयत्न करू नका. काही काही लोकांचा असतो टार्गेट, आपलेच आपले पाय खेचता म्हणतात ना, तशी गोष्ट आहे. काही काही लोकांचं हा ही आता हिच्या करिअरवर फोकस करते, ही जर काही झालीच, ही जर काही बनलीच तर असं राहतात ना काही काही लोकं. ते मागं कसं हे खेचायचं, ते हिला भावनिक करायचं, इमोशनल करायचं. बाई पोराला सोडून आली, तुला थोडंसंही डोळ्यात पाणी नाही आलं, तुला थोडंसंही वाईट नाही वाटलं, तू कशी काय सोडून आली. माझा मुलगा आहे, त्याच्या जीवनाचे निर्णय घेण्याचा अधिकार माझा आहे. सो मी बघून घेईन, तुम्ही काळजी करू नका. एन्जॉय करा, मस्त व्हिडिओ बघा, स्वस्त राहा आणि काय होईल तेवढं पॉझिटिव्ह कमेंट करत असाल तर करा, जेणेकरून मलाही काहीतरी त्याच्यातून पॉझिटिव्ह घेता येईल. निगेटिव्ह कमेंट करू नका, झाल्या गेल्या गोष्टीला काहीही अर्थ नाही आहे. आणि मेन म्हणजे डिवोर्स पेपरमध्ये असं कुठेही नमूद नाही आहे, तरीसुद्धा मी मी माझ्या इच्छेखातीर सोडून आलेली आहे त्याला की ठीक आहे चल, त्याला बापाचं प्रेम भेटत असेल, त्याची पण इच्छा होती राहायची, म्हणून मी तिथं सोडून आले. पण तो फक्त चार आठ दिवस राहणार, लगेच रिटर्न आणणार आहे मी त्याला. त्याला फक्त माझ्याकडून जसं होते तसं करीन, माझ्याकडेच ठेवणार, शिक्षण करणार, माझं करिअर पण करणार. नाही होईल माझ्याकडून त्या दिवशी बघितलं जाईल, पण सध्या एवढे कॅपेबल आहे मी की मी माझ्या मुलाचंही करू शकते आणि माझ्या करिअरकडे लक्ष देऊ शकते. पण बायचान्स जर त्यांनी एक वर्षभर ठेवलं असतं ना तर मी अजून जास्त डीपमध्ये फोकस करू शकली असती. पण असू द्या, देवालाच दया येईल शेवटी. नाही कोणी सपोर्ट केला ना तर देव सपोर्ट करतो आणि ते कुठून ना कुठून बरोबर पाठवतो. त्याच्यामुळे मी नाही एवढा विचार करत, माझ्या पोराला सोडत नसते. आणि जे लोकांनी असे निगेटिव्ह कमेंट केले ना पोराला सोडल्यामुळं, तर हेही आठवा, ज्यावेळेस पोराला मी सांभाळलं त्यावेळेस त्याचा बाप किती फोन करत होता, किती भेटायला येत होता, किती जीव लावत होता, काय होतं. ज्यावेळेस मी सोडलं होतं ना पोराला, जास्त नाही सहा ते सात महिने सोडलं होतं, ज्या त्यावेळेस मी सोडलं होतं ना, तर त्यावेळेस मी स्वतः त्याला भेटायला जायची, खर्च करायची, जीव लावायची, इकडं मोबाईलहून बोलायची, व्हिडिओ कॉलवर बोलायची, सगळं मी करायची. तसं डिवोर्स झाल्यापासून मी स्वतः त्या लोकांना कॉन्टॅक्ट केला होता, स्पेशली त्याच्या मामाला, पोराच्या. तर आम्ही ओळखत नाही ही भाषा ऐकली तेव्हापासून परत काही कॉन्टॅक्ट केला नाही. म्हणलं नवरा आपला आहे तर सगळे आपले आहेत, नवरा आपला नाही तर आपलं कोणी नाही. मग मला समजल्या सगळ्या गोष्टी. म्हणून आता मी डायरेक्ट त्याच्या बापाशी भेट घातली ना की त्याच्या मामाशी का आत्याशी का कोणाशी. ठीक आहे, तर समजून घेत जा काही गोष्टी, जरा बोलताना विचार करत जा. ज्या गोष्टी शक्य नाहीत त्या बोलू नका. त्याच्यासोबत परत माझं लग्न हा मी चांगलाच विचार केला होता की चल आई बापाचं प्रेम भेटेल म्हणून मी शेवटचं गेलती, पण मला काय वागणूक दिली आहे त्या लोकांनी हे मी मरेपर्यंत विसरू शकत नाही. त्याचा बापाचा माझा काहीही विषय नाही आहे, डिवोर्स झालेला आहे, तो त्याच्या लाईफमध्ये काहीही करू शकतो, मी माझ्या लाईफमध्ये काहीही करू शकते. त्याच्या माझ्या त्यांनी माझ्या लाईफवर किंवा मी त्याच्या लाईफवर बोलावा एवढा एकामेकाला अधिकार नाही. हां, जे काही आहे ते फक्त तात पोरापुरतं तेवढंच, बाकी त्याचा माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याचा काही संबंध नाही किंवा माझा पण त्याच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्याचा काही संबंध नाही आणि त्याच्याकडे काही अपेक्षा पण नाही. फक्त त्यांनी जर पॉसिबल होत असेल त्याच्याकडून तर पोराला बापाचं प्रेम द्यावा, आणि ते बी होत नसेल तर मी एकटी खंबीर आहे, गरजच नाही आहे. नेक्स्ट टाईम नाही सोडणार. आणि मला खरंच असं कुठंतरी वाटते, भरपूर जण जेव्हा कमेंट करत होते त्यावेळेस एक गोष्ट नोटीस केली की पोराला एवढे दिवस मी जीव लावला, सांभाळला, सगळ्या गोष्टी केल्या, त्यावेळेस त्यांचे कॉन्टॅक्ट नाही आले, होऊन नाही आले, ते स्वतः भेटायला नाही आले आणि मी मूर्खपणा केला तिकडे सोडून. खरंच खूप चुकी केली. म्हणजे असं वाईट वाट वाटतंय की तिकडे सोडून आली, पण त्याच्या इच्छेखातीर सोडून आली. तो म्हणत होता मला पप्पाकडे राहायचं. आणि लेकरांचं कसं असतं, खूप दिवसानंतर आईला बघितलं का आईकडे जातात, खूप दिवसानंतर पप्पाला बघ, लेकरांचे हाल होतात हे मी मान्य करते. पण मग त्याच त्याच्यामुळेच मी तिकडे सोडून आली त्याला, की मला वाटलं चल आई आणि बापाचं प्रेम भेटेल, जरी आम्ही एकत्र नाही राहू शकत पण त्या पोराला दूर राहून एकमेकाचं आई बापाचं प्रेम देऊ शकतो, अशी इच्छा होती बस. बाकी जर मी काही चुकीचं केलं असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमचे मत कमेंटमध्ये मांडू शकता. पण हां, मला पण कुठंतरी वाटतं की त्यां म्हणजे त्यांनी होऊन आमच्याकडे आणून दे पोराला, सुट्ट्या आहेत तर, असं काही कॉन्टॅक्ट केला नाही, त्या गोष्टीचा वाईट वाटतो आणि मीच सोडून आली. चल माझ्या तरी मनाला कुठंतरी वाटलं, पण पुढच्या व्यक्तीला काहीच लाज नाही वाटली ना की चल शाळेला सुट्ट्या लागल्या एक कॉन्टॅक्ट तर करून बघू, झाली तर झाली भेट, असं तर नाही ना त्यांनी डोकं लावलं. माझ्या ठिकाणी राहून विचार करा म्हणजे तुम्हाला कळेल. खूप डोकं आऊट होतं असले कमेंट बघितल्यावर. बाकी तुम्हाला जे समजायचं समजा. एका आईचं आपल्या लेकरामध्ये किती जीव आहे हे कोणाला साबित करून द्यायची गरज नाही आहे. प्रत्येक आईचा आपल्या लेकरांमध्ये जीव असतो. ठीक आहे, तर चला मग समजलं असेल तर प्लीज असल्या कमेंट परत करू नका. हे होणं परत शक्य नाही की त्याच्यासोबत म्हणजे परत लग्न करायचं किंवा काय काय जे कमेंट आलते, तर मी दिला होता शेवटचा चान्स त्याला, तो शेवटचा चान्स त्याने गमावला, विषय संपला. आयुष्यभर एकटी राहिली तरी चालेल, पण परत तिथं जाणार नाही, वेळ पण येणार नाही तशी माझ्यावर. ठीक आहे, तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. विचार डोक्यातून काढून टाका की असं कधी होऊ शकतं. आणि तुम्ही पण मस्त राहा, सुस्त राहा, जगा आणि जगू द्या. Bye bye. हा व्हिडिओ इथंच थांबवते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.